सोलापूर जिल्ह्यातील मित्रपक्षाचे 4 आमदार लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यातील काही नेते मंडळी ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress चे असल्याचं हे कंट्रोलसाठी थेट कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना मैदानात उतरवलं होतं. आता या बैठकीला 3 पैकी 2 माजी आमदारांनी दांडी मारल्यानं राष्ट्रवादीचं डॅमेज कंट्रोल फ्लॉप ठरल्याची चर्चा आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरू केलं. या अंतर्गत 5 माजी आमदारांना गळाला लावलंय. 3 माजी आमदार ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress शी निगडीत आहेत. त्यामुळे हे 3 माजी आमदार भाजपमध्ये गेल्या त्याचा परिणाम त्या काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होणार असल्याचं राष्ट्रवादी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी पावलंही उचललेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी डॅमेज कंट्रोलसाठी थेट कृषीमंत्री भरणे यांना मैदानात उतरवलं होतं. त्यासाठी मंगळवारी दुपारी माजी आमदार संजय शिंदे यांच्या निमगाव येथील फार्म हाऊसवर मंत्री भरणे यांनी नाराजी दूर करण्यासाठी 3 माजी आमदारांना बोलावलं होतं. मात्र या बैठकीस माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे वगळता इतर 2 माजी आमदारांनी मात्र दांडी मारल्याचं दिसून आले. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी माजी आमदार बबनदादा शिंदे आणि रणजित शिंदे यांचं नाव घेत अजित पवारांनी तुम्हाला काय मदत केली याची आठवण करून दिली. यासोबतच येत्या काळात ajitpawar यांना साथ देण्याची साथही दिली. यावेळी भरणे यांनी पक्ष सोडण्याच्या उंचावर असलेल्या या माजी आमदारांना ajitpawar यांनी केलेल्या मदतीची आठवण करून दिली आणि सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांना मोठी मदत केली असा दावा त्यांनी. सध्या मंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर जिल्ह्यात 100% भाजप करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. हा त्यांचा अश्वखाण्यात राष्ट्रवादीचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना यश मिळणार का याकडे लक्ष लागले. दरम्यान Mahayuti मध्येच फोडाफोडीचं राजकारण सुरू असल्यानं ही फोडाफोडी रोखण्याचं आवाहन Mahayuti मधील ShivSena व राष्ट्रवादी Congress वर असणार आहे.